झालेत का नाही हा अंदाज लगेच येऊन जाईल. तुमच्या इकडे अर्ज आले, याच्या पाठीमागं अर्ज आले नाही, आजच अर्ज आले, मग याच्यामध्ये काय आलं, काय अडचण काय, हे लगेच आपल्या सगळ्यांसमोर येईल आपल्या डोळ्यासमोर. त्या अधिकारी चार चार वेळा जागेवर आले, तुम्ही त्या ठिकाणी बघितलं.
त्यांना बोलू द्या ना.
आता माझं बोलायचं झालं तुम्हाला ना,
माणूस बोलायला लागला का?
तर त्या अधिकारी ह्या पद्धतीने आहे की त्यांची चूक जर असेल
पाटील, ते बोलू द्या यांना, पुढे बोलू द्या तुम्ही. अंतर्गत बोलूच नका गडी.
आणि जर त्यांची चूक असेल तर आपण चूकच म्हटलं पाहिजे. तर ज्या पद्धतीने जे आहे अर्ज आले ते अर्ज वाचू द्या आणि सगळ्यांना समजू द्या कोणत्या कोणत्या सर्वे नंबरमध्ये काय काय राहिलेले आहे, कसं राहिलेले आहे. आता सगळ्या सर्वे नंबरची अवतरत झालेली आहे. उगाच आता ते आवरीचं काम राहिलेलं आहे, बाकी 8-9 सर्वे नंबर आहे, तो कोणता राहिला तो राहिलेला आहे. आणि मग ह्या अवतर झाले कारण पोट हिस्स्यामध्ये आपसात शेतकऱ्यांचं जमलं नाही, त्यांचे मतभेद राहिले, त्याच्यामुळे पोट हिस्से राहिले काही. तेव्हा आता प्रत्येक पोट हिस्स्याची माहिती त्या ज्या लोकांनी का जमलं नाही त्यांना कच्ची नकाशे काढून द्यायला सांगितले होते परत, आणि ते कच्ची नकाशेसुद्धा त्यांनी दिलेले नाही. मग हा दोष निवड कमिटीचाच आहे का, अधिकाऱ्याचाच आहे का? तो प्रत्येक शेतकऱ्यांनी विचार करा ना तर आपण काय दिलं पाहिजे, काय ठेवलं पाहिजे याची गरज आहे. आज मोदीचा हा प्रश्न जो गंभीर आहे तो इतक्या क्षमतेने आहे तर जो त्या मोदीच्या विभागात जातो, एक एक माणूस ज्यावेळेस जातो त्यावेळेला काय त्रास होतो त्याला त्याला समजतो ते. तेव्हा आता ह्या झालेलं सुलभ आहे, कारण कोणाला तिथपर्यंत जायची गरज आली नाही. पण जर अडचणी असतील त्या आपण सगळ्यांनी कमिटीने सॉल्व्ह केल्या पाहिजे आणि अधिकारी चुकतच असतील त्यासाठी आपण त्यांना मोठ्या साहेबावर बोलून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने ते सोडवलं पाहिजे.